बुरा न मानो होली है म्हणत धुलिवंदनाच्या दिवशी सोमवारी रंगांची उधळण करण्यात येणार आहे. मात्र रंग खेळताना त्यातील रासायनिक पदार्थांमुळे त्वचेला हानी पोहोचू शकते. त्यामुळे रंग खेळा परंतु त्वचा सांभाळा असा सल्ला रंगोत्सवाच्या पार्श्वभूमीवर त्वचा तज्ज्ञांनी दिलेला आहे. यावर्षी रविवार दिनांक 24 मार्च रोजी होलिका दहन तर सोमवार 25 मार्च रोजी धुळवड अर्थात रंगांची उधळण होणार आहे. अलीकडच्या काही वर्षांमध्ये बाजारामध्ये सिंथेटिक रंगांचं प्रमाण वाढलं आहे. हे रंग आकर्षित करणारे असले तरी त्यामुळे त्वचेवर पुरळ उठणे, खाज सुटणे अशी लक्षणे धुळवडीनंतर दिसतात. रंगांमधील रसायने त्वचेसाठी हानिकारक असतात. रंगांच्या अतिवापरामुळे त्वचेचे नुकसान होते. बहुतेक रंगांमधील रसायनांमुळे त्वचेला कोरडेपणा येतो. ही रसायने त्वचेतील ओलावा शोषून घेतात, त्यामुळे काळजीने रंग खेळा असे डॉक्टर सांगतात. आजकाल बाजारात मिळणाऱ्या रंगांमध्ये रसायनांचा वापर होत असल्याने शक्यतोवर नैसर्गिक रंग खेळण्याचा सल्ला त्वचारोग तज्ज्ञांनी दिलेला आहे. पूर्वीच्या काळी फुले, विशेषतः पळसाच्या फुलांपासून तयार करण्यात आलेला रंग या दिवशी वापरला जाई. हे रंग त्वचेसाठी घातक नसतात, मात्र काळानुरूप आता त्यांचा उपयोग होत नाही. सर्वजण बाजारामध्ये सहज उपलब्ध होणारे रंग विकत घेतात. मात्र अशा रंगांचा वापर करण्यापूर्वी त्वचेवर खोबऱ्याचे तेल किंवा मॉइश्चरायझर लावून घ्यावं. रंग खेळून झाल्यानंतर अनेकांची त्याच दिवशी संपूर्ण रंग निघावा याची घाई असते. वास्तविक 2 ते 3 दिवसांमध्ये तसाही रंग निघून जातो. मात्र त्याच दिवशी अंगावरील रंग निघावा या अट्टहासातून त्वचा खूप घासली जाते. यामुळे त्वचेचं नुकसान होतं. धुळवडीला अनेक जण डोक्यावरती रंग टाकतात, त्यामुळे केसांखालील कवटीच्या त्वचेवर एलर्जी येते, केसांची गुणवत्ता घसरते, काहींना केस गळतीसुद्धा सुरू होऊ शकते. चेहरा किंवा शरीराच्या अन्य भागांमध्ये सिंथेटिक रंगांमुळे पुरळ, त्वचेवर रॅशेस आलेल्या बघावयास मिळतात. रंग खेळून झाल्यानंतर तो काढण्यासाठी थेट साबण न वापरता आधी रंग लागलेल्या भागांमध्ये खोबरेल तेल लावावं व रंग काढण्यासाठी चुकूनही कपडे धुण्याचा साबण वापरू नये. या संदर्भामध्ये अधिक माहिती देण्यासह त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर श्रेया श्रीगोपाल राठी यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे.
नमस्ते, मैं डॉक्टर श्रेया श्रीगोपाल राठी, स्किन स्पेशलिस्ट Amravati से आप सभी को होली की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं देती हूँ. आने वाले 25 तारीख को हम धूलिवंदन मनाएंगे, पर उसके लिए थोड़ी सी सावधानी रखनी भी ज़रूरी है. जैसे कि जब आप कलर्स खरीदने जाते हो तो केमिकल कलर्स नहीं खरीदते हुए ऑर्गेनिक या हर्बल कलर्स का ही यूज़ करें. मॉइस्चराइज़र यूज़ करना बहुत ज़रूरी है. जब आप होली खेलने जाते हैं उसके 20 मिनट पहले पूरे शरीर पर सनस्क्रीन लगाना ज़रूरी है.
आपको सनग्लासेस पहनना ज़रूरी है. अगर आप चश्मा यूज़ करते हो तो कॉन्टैक्ट लेंसेज नहीं यूज़ करें. लड़कियों ने स्पेशल ध्यान रखना है कि बाल बांध के या चोटी बना के ही जाना है, ताकि जो कलर है उसका डैमेज कम हो. और होली खेलने के बाद की भी चीज़ें बहुत इंपॉर्टेंट है, जैसे कि सेम डे कलर वॉश करने की या कलर निकालने की कोशिश नहीं करें. एकदम जेंटल सोप यूज़ करें, हार्श सोप या डिटर्जेंट नहीं यूज़ करना है, स्क्रब नहीं करना है. बाद में भी आपको मॉइस्चराइज़र कंटिन्यू करना है, सनस्क्रीन भी कंटिन्यू करना है. और ये ध्यान रखना है कि आप कोई भी पार्लर की प्रोसीजर या डॉक्टर की प्रोसीजर्स नहीं कराए अपने स्किन के ऊपर. बस इतना ध्यान रखना है. बाकी आप होली खेल सकते हैं, एकदम खुशी का माहौल है. आप सभी को happy Holi.
Vidarbha news bureau, Amravati.